ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार रिटर्न गिफ्ट. सरकारने लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी सरकारने महिलांसाठी चालू केली होती त्याचा प्रचंड प्रमाणात फायदा महायुती सरकारला इलेक्शनमध्ये झालेला आहे. मतदानामध्ये महिलांनी प्रचंड प्रमाणात मतदान महायुती सरकारला केलेलं आहे. आता सरकार लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देणार आहे. आता हे रिटर्न गिफ्ट किती असणार आहे? 1500 रुपये सरकार देणार आहे का 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत? आचारसंहितेपूर्वी महिलांच्या खात्यामध्ये 5 महिन्याचे 5 हप्ते सरकारने जमा केलेले आहेत. आता 6वा हप्ता जो डिसेंबरचा आहे तो नोव्हेंबरमध्ये मिळणार आहे किंवा डिसेंबर, आणि त्याची अमाऊंट किती असणार आहे? सरकारने इलेक्शनमध्ये घोषणेमध्ये त्यांचं सांगितलं होतं की जर महायुतीचं सरकार आलं तर महिलांना 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आता हे कधी होणार आहेत आणि ह्या संबंधीचा सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला का? कोणत्या तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसा येऊ शकतो आणि महिलांना रिटर्न गिफ्ट मिळून म्हणून सरकार 1500 देणार आहात का 1500, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. निकाल लागला, आता लाडक्या बहिणींना मिळणार रिटर्न गिफ्ट. आता महिलांनी सरकारला वोटिंग केली, आता सरकारचं काम आहे महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं. कोणत्या तारखेपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात आणि हे 1500 होऊ शकतात का 2000 रुपये, 2100 रुपये होणार आहेत का, याचा पण निर्णय शासनाला लवकरच घ्यावा लागणार. लवकरच महिलांना रिटर्न गिफ्ट सरकारकडून मिळणार आहे. आता ह्या संबंधीची आता लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ता कधी, आता कधी जमा होणार आहे? तर डिसेंबर जवळ आलेला, डिसेंबरचा हप्ता आता मिळणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याचा आतुरतेने वाट पाहत आहे. महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्ते जारी करण्यात आलेले असून आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आलेला आहे. म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुम्हाला याचा हप्ता मिळाला होता नोव्हेंबर पैशाचे, आता नोव्हेंबरमध्ये तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळणं गरजेचं आहे. आता पुढील हप्ता कधी आणि किती पैसे मिळतील याकडे लाडक्या बहिणींची नजर लागून आहे. आता साधारण गव्हर्नमेंट फॉर्म झाल्यानंतर म्हणजे नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यावेळेसच तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात, कारण की लाडक्या बहिणी योजनेसाठी बजेटमध्ये तरतूद करावी लागते. तर बजेट होईल आणि ताबडतोब तुमच्या अकाउंटमध्ये इथे पैसे जमा होऊ शकतात. आता ही जे वरिष्ठ अधिकारी आहेत महिला आणि बालकल्याण विकास विभागामधले किंवा सरकारमधले, त्यांनी माहिती दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील 2.34 कोटी सदस्य महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळत असून म्हणजे एकूण 2.34 करोड, म्हणजे 2 करोड 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे, या योजनेचे पैसे मिळालेले आहे. पण तरी पण एकूण ह्या 2 कोटी 34 लाखापैकी 13 लाख बहिणींचे अर्ज अद्याप प्रलंबित आहे, म्हणजे पेंडिंग आहे. म्हणजे 13 लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत, पण त्यांना अजून ह्या योजनेचा एक रुपयाही मिळालेला नाही आहे. त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये दाखवत आहे. आता ह्या योजना, हे 13 लाख अर्ज आहे, या अर्जासंबंधित पण ह्या नवीन सरकारला निर्णय घ्यावा लागेल. त्यांच्यामध्ये काही त्रुटी असतील किंवा त्यांचे काही डाऊट्स असतील किंवा त्यांचे काही डॉक्युमेंट्स कमी असतील, त्या संबंधित पण सरकारला निर्णय घ्यावा लागेल आणि या 13 लाख बहिणींना पण पैसे देणं सरकारला गरजेचं आहे. आता नवीन सरकार स्थापन होताच, आता नवीन सरकार स्थापन झाल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे. बहुतेक चॅनलवरती सांगितलं पैसे वाटप झाले, पैसे वाटप होणार आहे, पण लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत नवीन सरकार अस्तित्वात येत नाही आहे आणि नवीन सरकारच्या नवीन बजेटमध्ये यासाठी तरतूद केली जात नाही आहे, तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे वाटप होणार नाही आहे. म्हणजे सरकार फॉर्म झाल्यानंतर जी लाडकी बहीण योजनेची फाईल असते त्यासाठी जी आर्थिक तरतूद करावी लागते आणि त्या फाईलवरती सिग्नेचर करावी लागते, हे सर्व झाल्यानंतरच लाडक्या बहिणींचे पैसे वाटप सुरू होतील. आता हे तर सगळं डिसेंबरमध्येच होणार आहे. सरकार आता ताबडतोब फॉर्म होणार नाही, त्या 2-3 दिवसामध्ये झालं तरी प्रोसेस होईपर्यंत डिसेंबर येईल. आजची 26 तारीख आहे, 4-5 दिवसानंतर जर सरकार फॉर्म झालं म्हणजे नवीन सरकार अस्तित्वात आलं आणि नवीन सरकारने बजेटमध्ये याची तरतूद केली तर ताबडतोब तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळू शकतात. म्हणजे एवढं तर पक्के आहे की नोव्हेंबरमध्ये लाडक्या बहिणीचे 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाही आहे, ते मिळणार आहे डिसेंबरमध्येच तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे का दुसऱ्या आठवड्यामध्ये हे अजून कन्फर्म नाही आहे. नवीन सरकार अस्तित्वात येईल आणि पैसे वाटप संबंधित GR काढल्यानंतरच लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळू शकतात. आता आपल्याला हे बघायचं की डिसेंबरच्या वेळेस जानेवारीचे पण पैसे ॲडव्हान्समध्ये मिळतात का, म्हणजे लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार डिसेंबर प्लस जानेवारीचे 4200 रुपये एकत्र देणार का फक्त डिसेंबरचे ट्रान्सफर करणार, हे पण बघणं खूप गरजेचं आहे. लाडक्या बहिणींचा प्रचंड आशीर्वाद सरकारला मिळालेला आहे. आता सरकारची जबाबदारी आहे की लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याची. आता ते 4200 मिळणार का फक्त डिसेंबरचे 2100 जमा होणार, ह्याचा निर्णय नवीन सरकार अस्तित्व आल्यावरच होणार आहे. तर ही जी योजना सरकारने आणलेली आहे ती योजना आता पुढे कंटिन्यू करण्याची जबाबदारी नवीन सरकारवर आहे. हे नवीन सरकार अस्तित्व आल्यावरतीच लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता मिळू शकतो आणि तो हप्ता लवकरात लवकर मिळाला पाहिजे, अशा सर्व लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे. धन्यवाद.